Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
क्रांती आणि प्रतिक्रांती. मनूने प्रतिलोम विवाह थांबविले आणि त्यामुळे उच्च जातीच्या मातेची मुले पित्याच्या कनिष्ठ वर्णांच्या पातळीवर येण्याचे बंद झाले. हे कितीही दुःखदायक असले तरी जोपर्यंत अनुलोम विवाह पद्धती व पितृसवर्ण पद्धती कायम होती तोपर्यंत फार काही बिघडले नाही. अनुलोम विवाहाने वर्णावर्णातील संबंध कायम राहिले आणि पितृसवर्ण नियमामुळे उच्च वर्णात सामील होण्याचे थांबले नाही. ब्राह्मणशाहीला वर्णावर्णातील संबंधाची ही दारे उघडी ठेवायची नव्हती. ती बंद व्हावीत असा त्यांनी प्रयत्न केला, परंतु हे त्यांनी अत्यंत दुष्कीर्ती होईल अशा पद्धतीने केले. याबाबत अनुलोम विवाह पद्धती बंद करणे हा सरळ मार्ग होता, परंतु ब्राह्मणशाहीने ते केले नाही. त्यांनी अनुलोम विवाह पद्धती कायम ठेवली, परंतु मुलांचा दर्जा ठरविण्याचे नियम बदलले. त्यांनी पितृसवर्ण नियमांच्या जागी मातृसवर्ण पद्धती सुरू केली आणि त्यानुसार आईचा वर्ण मुलाला देण्याचा नियम केला. या बदलामुळे जाती जातीतील आपापसातील संबंध संपले आणि केवळ कनिष्ठ वर्णाच्या मातेपासून मुले झाली. या कारणाने या मुलांची जबाबदारी टाळणे वरिष्ठ वर्णांना शक्य झाले. त्यामुळे अनुलोम विवाह हा केवळ वैषयिक संबंध राहिला. कनिष्ठ वर्णाचा हा अपमान एक प्रकारे हेटाळणी होती. याउलट यामुळे वरच्या वर्णातील लोकांना कनिष्ठ वर्णातील स्त्रियांशी कायदेशीरपणे व्यभिचार करणे शक्य झाले. त्याचमुळे सामाजिकदृष्ट्या वर्णावर्णातील संबंध नष्ट होऊन वर्णाचे पूर्ण विभक्तीकरण झाले आणि तो हिंदू धर्माला शाप ठरला. हे सर्व असूनही सनातनी हिंदू हे जातीव्यवस्था ही आदर्श पद्धती समजतात. परंतु सनातनी हिंदूंनाच कशाला नावे ठेवावी समजणारे विद्वान, राजकीय पुढारी आणि इतिहासकार जातीव्यवस्था ही राष्ट्रीयतेच्या आड येते या आक्षेपाचा अत्यंत जोरदारपणे इन्कार करतात. भारत हे एक राष्ट्र आहे तसे ते समजतात.
आणि भारतीय राष्ट्र याऐवजी भारताची जनता असे कोणी म्हटले तर त्यांना राग येतो. त्यांची ही भावना समजण्यासारखी आहे. बहुतांश राजकारणी आणि इतिहासकार हे ब्राह्मण आहेत आणि त्यामुळे आपल्या पूर्वजांनी केलेली दुष्कृत्ये आणि त्यांनी पाडलेल्या वाईट प्रथा उघड्यावर आणण्याचे धैर्य त्यांच्यात नाही. कुणालाही विचारा, भारत हे राष्ट्र आहे का, आणि ते एकाच सुरात होय असे म्हणतील. असे म्हणण्याची कारणे विचारा. ते सांगतील, एक तर भौगोलिकदृष्ट्या हा देश एकात्म असल्याने भारत हे राष्ट्र आहे आणि दुसरी गोष्ट सांस्कृतिकदृष्ट्या या राष्ट्रात मूलभूत एकात्मता आहे. हे सर्व वादासाठी मान्य केले तरीही या सर्व संदर्भावरून भारत हे एक राष्ट्र आहे असा निष्कर्ष काढणे म्हणजे भ्रमाला उत्तेजन देण्यासारखे आहे. कारण राष्ट्र म्हणजे काय? कारण राष्ट्र म्हणजे केवळ भौगोलिकदृष्ट्या कितीही एकात्म असलेला प्रदेश नव्हे. राष्ट्र म्हणजे केवळ समान भाषा, समान धर्म, समान वंश यातून निर्माण झालेल्या समान संस्कृतीचे लोक नव्हते. दुसऱ्या जागी यापूर्वी जे लिहून ठेवले आहे त्याचा पुनरुच्चार करायचा तर राष्ट्रीयता ही एक आत्मनिष्ठ मानसिकता आहे. ही एक अशी भावना आहे की ज्यात सर्वांच्या मध्ये सामूहिक एकतेची भावना असते आणि त्यामुळे आपण सर्व आप्तसंबंधी आहोत असे त्यांना वाटते. ही राष्ट्रीय भावना दुहेरी स्वरूपाची असते. एका बाजूला यात बंधुत्वाची, आपलेपणाची भावना असते व दुसरीकडे जे आपले नाहीत त्यांच्याबाबत बंधुत्वाच्या भावनेचा विरोध आढळून येतो. आपल्या स्वतःच्या गट राहण्याची इच्छा आणि दुसऱ्या गटात न जाण्याची इच्छा त्यात असते आणि आपल्या गटाच्या बाहेर आहेत त्यांच्याशी संबंध न बाळगण्याची इच्छाही त्यात असते. राष्ट्रीयत्वाचा आणि राष्ट्रीय भावनेचा गाभा आहे. स्वतःच्या गटातील लोकातच राहण्याची इच्छा ही एक मानसिक, आत्मकेंद्रित अवस्था आहे. या भावनेश भूगोलाशी, संस्कृतीशी, आर्थिक प्रश्नांची वा सामाजिक संघर्षाशी काही संबंध नसतो. भौगोलिक एकात्मता असूनही या भावनेचा अभाव असू शकतो आणि भौगोलिक एकात्मता नसतानाही ही भावना अत्यंत प्रबळ असू शकते. सांस्कृतिक एकता असूनही या भावनेचा अभाव असू शकतो आणि आर्थिक व वर्गीय संघर्ष असूनही आपण या गटाचे आहोत, या राष्ट्राचे आहोत ही भावना प्रखर होऊ शकते. मुख्य मुद्दा असा की राष्ट्रीयता हा केवळ भूगोल, संस्कृती यांच्याशीच संबंध असलेला प्रश्न नाही. वैदिक पद्धतीच्या उतरत्या काळात शूद्र आणि स्त्रिया यांना अत्यंत कनिष्ठ स्थान प्राप्त झाले होते. बौद्ध धम्माच्या वाढत्या लाटेत या दोघांच्या दर्जात फार मोठा बदल झाला.
थोडक्यात सांगावयाचे तर बुद्ध राजवटीत शूद्रांना मालमत्ता करण्याचा, अध्ययन करण्याचा हक्क प्राप्त झाला आणि ते राजेही होऊ शकत. इतकेच नव्हे तर वैदिक राजवटीत जे ब्राह्मणांचे सामाजिक स्थान होते, तेही प्राप्त करण्याचा त्याला हक्क मिळाला. वैदिक राजवटीत ब्राह्मणाचा जो दर्जा होता तोच दर्जा बौद्ध धम्मात भिक्खूचा होता. दोन्ही धर्मव्यवस्थेत आपापल्या धर्मात त्यांचे स्थान आणि दर्जा एकाच पातळीवर मिळाला होता. परंतु शूद्राला वैदिक काळात ब्राह्मण होण्याची कधीच आशा नव्हती, परंतु भिक्खू होऊन तो ब्राह्मणाचे स्थान आणि दर्जा मिळवू शकत होता. वैदिक व्यवस्थेत ब्राह्मण बनण्याची दारे शूद्राला बंद होती, परंतु बौद्ध धम्मात त्यांनी भिक्खू बनून ब्राह्मणाच्या तोडीचे होता येऊ लागले. याच प्रकारचा बदल स्त्रियांच्या बाबतीतही झाला. बौद्ध राजवटीत स्त्री मुक्त झाली. विवाहाने ती गुलाम बनणे बंद झाले, कारण बुद्ध धम्मातील नियमाप्रमाणे विवाह हा एक करार होता. बौद्ध राजवटीत स्त्रीही मालमत्ता मिळवू शकत होती, ती शिक्षण घेऊ शकत होती आणि सर्वात वैशिष्ट्यपूर्ण गोष्ट ही की बौद्ध व्यवस्थेत भिक्खुणी बनून तिला ब्राह्मणाचे स्थान आणि दर्जा मिळू शकत होता. शूद्र आणि स्त्रियांचा दर्जा वाढविण्याबाबत बौद्ध धम्मात सिद्धांत इतका परिणामकारक झाला की बौद्ध धम्माचे शत्रू या धर्माला शूद्रांचा धर्म असे म्हणू लागले. हे सर्व ब्राह्मणांना न पचण्यासारखे, न रुजण्यासारखे होते. बौद्ध धम्माच्या शिकवणीतून शूद्र आणि स्त्रिया यांच्यात किती क्रांतिकारक परिवर्तन झाले आणि ब्राह्मणांना ही गोष्ट किती प्रक्षोभक वाटली याची साक्ष ब्राह्मणशाहीच्या विजयानंतर त्यांनी शूद्र आणि स्त्रियांना मिळालेल्या उच्च स्थानावरून त्यांना खाली खेचण्यासाठी किती विध्वंसक प्रवृत्ती दाखविली यावरून स्पष्ट होते.